श्री स्वामी समर्थ पारायण क्रमांक 6. श्री स्वामी समर्थ. स्वामींची वाणी जणू अमृताची धार, अहंकार जाळूनी करती भक्तांचा उद्धार. स्वामी समर्थांच्या दरबारात अनेक विद्वान, पंडित आणि शास्त्रज्ञ येत असत, पण स्वामींना पांडित्यापेक्षा नम्रता जास्त प्रिय होती. ज्याच्या मनात मीपणा किंवा अहंकार असायचा, त्याचा गर्व स्वामी मोठ्या खुबीने उतरवत असत. एकदा akkalkotमध्ये एक महान पंडित आले. त्यांनी सर्व वेदांचा आणि शास्त्रांचा अभ्यास केला होता. त्यांना आपल्या ज्ञानाचा खूप अभिमान होता. ते स्वामींच्या समोर आले आणि संस्कृतमध्ये मोठमोठे श्लोक म्हणू लागले. त्यांना वाटले की स्वामींना प्रभावित करावे आणि आपली विद्वत्ता सिद्ध करावी. स्वामी शांतपणे त्यांचे श्लोक ऐकत होते. जेव्हा पंडित थांबले, तेव्हा स्वामींनी तिथेच बसलेल्या एका साध्या अशिक्षित मजुराकडे पाहिले, जो स्वामींची सेवा करत होता. स्वामी त्या पंडिताला म्हणाले, अरे पंडिता, हे जे श्लोक तू आता म्हटलेस, त्याचा खरा अर्थ या मुलाला विचार बरं. पंडित हसले आणि म्हणाले, स्वामी, हा तर साधा मजूर आहे, याला संस्कृतचं स सुद्धा माहीत नसेल, हा काय अर्थ सांगणार? स्वामी फक्त हसले आणि त्यांनी त्या मजुराच्या डोक्यावर आपला हात ठेवला. काय आश्चर्य! तो मजूर अचानक डोळे मिटून उभा राहिला आणि त्या कठीण संस्कृत श्लोकांचा असा काही खोल अर्थ सांगू लागला की तो ऐकून पंडित थक्क झाले. असा अर्थ तर मोठ्या ऋषीमुनींनाही ठाऊक नव्हता. पंडिताला आपली चूक उमजली. त्यांना समजले की खरी विद्या पुस्तकात नसते, तर ती सद्गुरूंच्या कृपेत असते. अहंकारामुळे ज्ञानाचे दरवाजे बंद होतात, पण नम्रतेमुळे साक्षात परमेश्वर प्रसन्न होतो. पंडिताने आपले मस्तक स्वामींच्या चरणी टेकवले. स्वामी मायेने म्हणाले, अरे, पोथी वाचून कोणीही पंडित होतो, पण जो दुसऱ्याचं दुःख ओळखतो आणि स्वतःचा अहंकार सोडतो, तोच खरा ज्ञानी. मी पुस्तकात नाही, मी तुझ्या अंतःकरणात आहे. फक्त तिथे असलेला अहंकाराचा पडदा दूर कर. स्वामींचा संदेश: आपल्याकडे कितीही ज्ञान किंवा पैसा असला तरी नेहमी नम्र राहावे. अहंकार ही प्रगतीतील सर्वात मोठी भिंत आहे. जेव्हा आपण काहीच नाही होतो, तेव्हा स्वामी सर्व काही बनून आपल्या आयुष्यात येतात. श्री स्वामी समर्थ हे नाम घेताच मनातील मी-पणा गळून पडतो आणि जीवनात खऱ्या शांतीचा अनुभव येतो. श्री स्वामी समर्थ.